हॅलो, मी जान्हवी. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी अशी भाजी दाखवणार आहे जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट असते, ती म्हणजे बटाट्याची भाजी. आता बटाट्याच्या भाजीमध्ये नाविन्यपूर्ण असं काहीच नाही आहे, ती सगळेच लोकं करतात, पण प्रत्येकाच्या हाताची जी चव असते ना ती प्रत्येकाची बटाट्याची भाजी आपल्याला वेगळ्या प्रकारे छान लागते. आणि अशी ही बटाट्याच्या भाजीसाठी मी काय साहित्य वापरते आणि मी ती कशा प्रकारे करते ते आता आपण बघूया. त्यासाठी आता साहित्य मी घेणार आहे 2 मोठे कांदे, 2 टोमॅटो, कढीपत्ता, 1 मिरची, कोथिंबीर आणि मी एक मसाला तयार करते याच्यामध्ये. त्या मसाल्यात मी हा जो छोटा बाऊल आहे याने बाऊलभर खोबरं, खोबऱ्याचा किस, त्याच्यानंतर दाण्याचं कूट तेवढंच, त्यानंतर थोडंसं तिखट, थोडी हळद, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड आणि लिंबू आणि आलं लसूण पेस्ट, असं सगळं एकत्र करून असा एक कोरडं वाटण मी तयार करून घेते. आता जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हा या वाटणाचा आपण उपयोग करतो आणि मग त्यानंतर हे सगळं कांदा टोमॅटो घालतो. या अशा प्रकारे भाजी केल्याने त्या भाजीचा स्वाद खूप वाढतो आणि सगळे फ्लेवर्स आपल्याला चाखायला मिळतात. तर आता आपण वळूया कृतीकडे.
तर सर्वप्रथम मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर यांचं वाटण तयार करून घेतलं. मग मी 6 बटाटे घेतले होते, उकडून त्याची सालं काढून घेतली. ते झाल्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे उकडलेले बटाटे परतून घेतले. त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आणि थोडा चाट मसाला घालून त्याला छान परतून घेतलं. अशा प्रकारे भाजी केल्याने त्याची टेस्ट वाढते. त्यानंतर परत थोडं तेल घालून त्यात जिरं, मोहरी, हिंग आणि तो जो कोरडा मसाला आपण तयार केला होता तो घातला. थोडं पाणी घालून त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं आणि मग हे बटाटे त्यात घातले, म्हणजे ते सगळं वाटण त्या बटाट्यांना लागतं. त्याच्यानंतर परत थोडं तेल घालून त्याच्यात कढीपत्ता आणि कांद्याचं वाटण घातलं, बेसिक मसाले घालून त्याला छान फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर हा बटाट्याचा मसाला त्यात घातला आणि तो पण छानपैकी मिक्स केला आणि मग त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालून गरम पाणी घातलं आणि कोथिंबीर घालून त्याला एक वाफ दिली आणि अशी आपली बटाट्याची रस्स्याची भाजी झाली तयार.
तर अशी ही आपली बटाट्याची रस्स्याची भाजी तयार झाली. याच्यामध्ये सगळं भाजी मिक्स केल्यानंतर अगदी 5 मिनटं आधी मी त्याच्यात थोडासा पावभाजी मसाला घातला होता आणि मग परत त्याला झाकण ठेवून एक वाफ येऊ दिली. त्यांनी या भाजीची जी टेस्ट आहे ती अजून वाढते. जर तुम्ही अशी भाजी करून बघितली नसेल तर ती जरूर करून बघा, तुम्हाला ती निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.